गणरायाच्या सजावटीच्या खरेदीसाठी कराडमध्ये उसळली गर्दी. गणरायाचे आगमन बुधवारी होत असून संपूर्ण महाराष्ट्रात गणरायाचे भक्त सजावटीमध्ये भक्तिभावाने तल्लीन झाले आहेत. भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कराडची बाजारपेठ सज्ज झाली आहे. गणेश भक्तांनी बाप्पाची तयारी कुठेही आपण त्यामध्ये कमी पडू नये यासाठी कंबर कसली आहे. यासाठी फुलांच्या माळा, मोत्यांच्या, कापसांच्या वस्त्रांचा हार, रंगीबेरंगी विविध आकाराची फुले, माळा, फ्लावर पॉट तसेच विविध आकारांच्या मखरीसाठी इत्यादी खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमध्ये गर्दी उसळली आहे. तसेच कराडच्या कुंभारवाड्यात गणरायाच्या मूर्ती बघण्यासाठी व आकर्षक मूर्ती ठरवण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केली आहे.
श्री कुंभार. जरा प्लास्टरचे आणि रंगाचे दर वाढवलेले आहेत, त्यामुळे मूर्तींच्या ह्यावेळेस किमतीमध्ये थोडासा वाढ झालेला आहे.
विनायक इकारे, श्री शिवतीर्थ सिजनेबल स्टोर्स, चावडीचं गुरुवारपेठ, कराड. यावर्षी गणपती उत्सवासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मखर तयार केलेले आहेत. त्या मखरमध्ये आपण बघू शकता, गणरायाचे हे सुंदर आणि आकर्षक असे मखर आहे. त्याच्यानंतर लालबागचा राजामध्ये एक नवीन डिझाईन केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पुढे जर असे बघितले तर हे मखर आपल्यापाशी 2200 रुपयाचे मखर आहे. हे ऑफर प्राईसला आपण फक्त 1100 रुपयामध्ये देतोय. त्याच्यामध्ये जर पुढे तुम्ही बघितले तर 250 रुपयापासून आपल्याला आकर्षक व सुंदर व इको फ्रेंडली, पर्यावरणपूरक असे नाविन्यपूर्ण असे मखर आपण तयार केले आहेत. त्यामध्ये तुम्ही हे बघू शकता, हा महाराजांचा सेट आहे. जी ऑफर प्राइस आहे 2200 रुपये, पण ते आपल्याकडे खरेदी केल्यानंतर तुम्हाला ते फक्त 1100 रुपयामध्ये मिळू शकतं. ह्या सवलतीमध्ये तुम्ही भरपूर लाभ घेऊ शकता. मध्ये सेट आहे आपल्याकडे हा, ह्याची प्राइस आहे 4200 रुपयामध्ये. हा जर तुम्ही आपल्या इथे खरेदी करायला आला तर ह्याची प्राइस तुम्हाला 2100 रुपये बसू शकते. म्हणजे याचा अर्थ काय की 50% सवलती या वर्षी गणरायाच्या आगमनासाठी आपण केले आहे. तरी
चावडी चौकातील शिवतीर्थ सिजनेबल इथे आहोत. इथे खूप सुंदर आणि आकर्षक मखर आहेत आणि खूप रिझनेबल प्राइसमध्ये आणि खूप चांगलं.
रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंखे, कराड.